माननीय नरेंद्र मोदीजी, आज मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुमच्या कारकिर्दीमधील पुढील पाच वर्षामध्ये या पाच गोष्टींकडे नक्कीच लक्ष द्या. I know, मी एकदम शुअर आहे की या गोष्टींकडे तुम्ही आधीपासूनच लक्ष घातलं असेल, बट लोकांपर्यंत सर्वच गोष्टी पोहोचत नाहीत आणि मला तरी असं वाटतं की लहानात लहान गोष्टसुद्धा लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त पाच टॉपिकवरती चर्चा करणार आहोत, पण असं मुळीच नाही की भारतामधील इतर गोष्टी इम्पॉर्टंट नाही. त्या सगळ्यावरती आपण पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये नक्कीच चर्चा करू. मग आजच्या व्हिडिओमधील ते पाच टॉपिक कोणते आहेत थांबा सांगतो, पण त्याआधी मी तुम्हा सर्वांनाही एक मनापासून रिक्वेस्ट करतो की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. असे इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी तुमच्यासमोर नेहमीच आणत असतो आणि पुढेही नक्कीच आणेन. त्यामुळे प्लीज, आशा आहे की या व्हिडिओवरती दोनशे लाईक्स आणि एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण होतील. नंबर वन, पर्यावरणाची सुरक्षा. पर्यावरणाचे संरक्षण आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, पण खरंच त्याचे संरक्षण आज आपण करतो आहोत का? आपल्या सर्वांना चांगले माहीत आहे की नद्यांमधील पाण्याचे प्रदूषण वाढत चालले आहे. लोक वृक्षतोड करणे थांबवत नाहीयेत. पशुपक्ष्यांची संख्या आज कमी व्हायला लागली आहे. भारताला सुमारे सात हजार पाचशे किलोमीटर्स एवढी किनारपट्टी लाभली आहे. त्याचबरोबर भारताला चारशे नद्यांचे वरदान सुद्धा मिळाले आहे, पण या नद्या आज हळूहळू मरत चालल्या आहेत. आपण अशा एका देशामध्ये राहतो जिथे नद्यांना आपण देवी मानतो, पण आज आमची देवी अशी दिसते. आमच्या नद्या आणि समुद्र आज असे दिसतात. याच नद्यांमधले पाणी आज आम्ही पित आहोत. या समुद्रामधले मासे आज आम्ही आनंदाने खातो. यातूनच मिळणारे मीठ आम्ही जेवणामध्ये वापरतो. सुरुवातीला आमचा भारत असा दिसायचा आणि आज आमचा भारत असा दिसतो. काय डिफरन्स आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आपण आपल्या स्वार्थासाठी इतरांना नष्ट करतोय असे वाटत नाही का? दिवसेंदिवस लोकसंख्या वाढीमुळे राहायचे कुठे हा मोठा प्रश्न. चला करा जंगलतोड. अन्न पुरत नाही, शेती कुठे करायची? चला करा जंगलतोड. नवीन नवीन शहरे बनवायचे आहेत, कारखाने टाकायचे आहेत, रस्ते बनवायचे आहेत. या सगळ्यावरती फक्त एकच उपाय, जंगलतोड. जल, वायू, प्राणी, पक्षी, झाडे, माती हा सगळा पर्यावरणाचाच तर पार्ट आहे आणि आपणही आज त्यामध्येच तर येतो. पण आपण इतर गोष्टींचा विचार कमी करत आहोत. त्या प्राणी आणि पक्ष्यांचा काय दोष? त्यांना सुद्धा त्यांची लाईफ जगण्याचा पूर्णपणे हक्क आहे. परंतु आपण जंगलतोड करून त्यांची निवासस्थाने आणि त्यांचे अन्न या सगळ्याचा नाश करत आहोत. त्यामुळे ते नष्ट होणारच आहेत. त्यांचे संरक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. त्याचबरोबर जंगलतोडीमुळे आपण पाण्याचे साठे गमावत आहोत. वायूमध्ये प्रदूषण वाढत आहे, मातीचे प्रदूषण होत आहे, ज्यामुळे आपण चांगले शेतीचे पीक घेऊ शकत नाही. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढत आहे. या सर्व गोष्टींचा समतोल असणे खूप गरजेचे आहे. नाहीतर दुष्काळ येणे, पूर येणे, आरोग्यावर परिणाम करणारे भयानक रोग निर्माण होणे, निसर्गाचा कोप होणे, या सर्व गोष्टींना आज आपणच आमंत्रित करत आहोत. त्यामुळे प्लीज माननीय मोदीजी, पर्यावरणाकडे लवकरच लक्ष द्या. स्ट्रिक्ट नियम आणि कायदे बनवा, ज्यामुळे लोक त्यांचे पालन करतील आणि पर्यावरणाचे संरक्षण होईल.
नंबर टू, आरोग्यसेवा आणि सुधारणा. भारतामध्ये एकूण पंचवीस हजार सरकारी हॉस्पिटल्स आहेत आणि त्रेचाळीस हजार प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत. यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आणि लहान क्लिनिकपासून ते सरकारी हॉस्पिटल्स व मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स यांचा समावेश आहे. पण यामध्ये सर्व सेवा आणि सुविधा उपलब्ध आहेत का? एका सामान्य माणसावरती व्यवस्थित उपचार होऊ शकतात का? मला तरी वाटते नाही. एका सरकारी हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट गेला तर तिथे त्याला बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागतो. म्हणजेच सरकारी हॉस्पिटलमध्ये मोफत आणि कमी बजेटमध्ये उपचार होतात. पैशाच्या समस्येमुळे प्रत्येक सामान्य माणूस हा जवळपास असलेल्या सरकारी हॉस्पिटल्समध्येच घुसतो. त्यामुळे तेथील गर्दी वाढते. डॉक्टर्स, नर्स आणि इतर कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे एखाद्या पेशंटला लगेच उपचार होणे गरजेचे असेल तरीही त्याला वेटिंगवरती राहावे लागते व त्याचा परिणाम वेगळा सुद्धा होऊ शकतो. कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे पेशंटवरती पाहिजे तितके लक्ष दिले जात नाही. काही वेळेला सरकारी हॉस्पिटल्समध्ये पेशंटच्या उपचारांसाठी लागणारी उपकरणे आणि औषधोपचार यांची सुद्धा कमतरता असते व पाहिजे तसे उपचार पेशंटवरती होत नाहीत. त्याचबरोबर सरकारी हॉस्पिटल्समध्ये स्वच्छतेच्या नियमांचे पालन केले जात नाही. अशामुळे हॉस्पिटल्समध्येच रोगराई पसरण्याचे चान्सेस जास्त असतात. राहिली गोष्ट प्रायव्हेट हॉस्पिटल्सची. आपल्याला माहीत आहे सरकार सामान्य माणसांसाठी बऱ्याच योजना राबवत आहे, परंतु त्या योजना सर्वच लोकांपर्यंत पोहोचत नाही व प्रत्येक सामान्य माणसाला हेल्थ इन्शुरन्स सारख्या सुविधांचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये जरी चांगल्या सुविधा आणि उपचार होत असतील तरीही तेथे उपचारांसाठी एखाद्या पेशंटला पाऊल ठेवायला भीती वाटते. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तेथील होणारा खर्च एका सामान्य माणसाला परवडू शकत नाही. त्यामुळे प्लीज माननीय मोदीजी लक्ष द्या. अजून सुद्धा दुर्लक्ष केले तर यापुढील परिस्थिती खूपच अवघड असू शकते. नंबर थ्री, शिक्षण पद्धतीमधील बदल. भारताच्या शिक्षणामध्ये बदल होणे आवश्यक आहे असं मला का वाटते? कारण आजपर्यंत चालत आलेल्या शिक्षण पद्धतीमध्ये फक्त पुस्तकी ज्ञान दिले जाते. एक्झाम्स घेऊन त्यांच्या मार्क्सवरती विद्यार्थ्यांना जज केले जाते. एखाद्या विद्यार्थ्यामध्ये काही विशेष गुण असतील तर त्यांना सपोर्ट मिळत नाही. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, व्यावसायिक कौशल्यांच्या विकासासाठी आणि शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी या गोष्टी आवश्यक आहेत. मुख्यतः विद्यार्थ्यांचे शिक्षण पुस्तकी ज्ञानाच्या परीक्षांवर आधारित असते, ज्यामुळे केवळ पाठांतरावरती भर दिला जातो. त्याच परीक्षांचा ताणतणाव विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यावर सुद्धा परिणाम करतो. परीक्षांच्या वेळेला चीटिंग आणि कॉपी करणे यांच्यासारखे प्रकार सुद्धा बऱ्याच वेळेला समोर येतात आणि याच गोष्टी त्यांना भविष्यामध्ये कॉम्पिटिशनच्या दुनियेत असफल करतात. इव्हन नाईन्टी पर्सेंट विद्यार्थ्यांना माहीतच नसते पुढे जाऊन मला नक्की करिअर कशामध्ये करायचे आहे आणि इथेच त्यांची चूक होते व यामुळे बरेचसे विद्यार्थी पुढे जाऊन बेरोजगार राहतात. आपल्या देशाच्या शिक्षण पद्धतीमध्ये क्रीडा क्षेत्राला महत्त्व दिले जात नाही. विविध क्रीडा क्षेत्रांमध्ये टॅलेंट असणाऱ्या विद्यार्थ्यांना सपोर्ट मिळत नाही. व्यावसायिक आणि औद्योगिक ज्ञान दिले जात नाही. विद्यार्थ्यांना फ्युचरमध्ये येणाऱ्या अडचणींना सामोरे कसे जाता येईल हे शिकवले जात नाही. पर्यावरणाचे महत्त्व, आरोग्य, शिस्त आणि आदर, चूक बरोबर यांमधील फरक यांसारख्या गोष्टींवरती सुरुवातीपासूनच लक्ष दिले तर प्रत्येक युवक अभिमानजनक कामगिरी करेल. बारावी झाल्यानंतर मी जेव्हा पुढील शिक्षण घेत होतो त्यावेळेला मला माझ्या गावापासून जवळजवळ पन्नास किलोमीटर्स एवढा रोजच्या रोज प्रवास करावा लागत होता. इतका प्रवास रोजच्या रोज करणे मला शक्य नव्हते आणि हीच परिस्थिती आपल्या देशामध्ये बऱ्याच भागांमध्ये आहे.
विद्यार्थ्यांच्या सुलभ शिक्षणासाठी पुढील काही वर्षात शाळा आणि कॉलेजेसची संख्या डबल होणे गरजेचे आहे आणि अभ्यासक्रमामध्ये बदल होणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे प्लीज माननीय मोदीजी, आपल्या भविष्यातील यंग जनरेशनसाठी आणि देशाच्या विकासासाठी चला तर मग एक पाऊल शिक्षणाच्या दिशेने उचलूया. पॉईंट नंबर फोर कडे जाण्याआधी मी एक बोलू इच्छितो. मंडळी, असे बदल होणे पूर्णपणे आपल्या हातात नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही एक छोटीशी मदत मला नक्कीच करू शकता. जास्त काही नाही, फक्त आपल्या व्हॉट्सअपमधील दोन ग्रुपमध्ये या व्हिडिओला शेअर करा. यामुळे हा व्हिडिओ मोदींपर्यंत पोहोचायला मदत होईल. नंबर फोर, ग्रामीण विकास आणि कृषी सुधारणा. गाव म्हातारा होत चालला आहे. जो माणूस इथे स्थायिक झाला तो भविष्यात मागे राहिला. असं मी का बोलतोय याचं मेन कारण म्हणजे बेरोजगारी. मुंबई, दिल्लीसारख्या अनेक शहरांमध्ये लोकांची गर्दी वाढतच चालली आहे. शहरांमध्ये ही गर्दी एवढ्या झपाट्याने का वाढत आहे याचंही मेन कारण म्हणजे ग्रामीण भागामधील गावांमध्ये आणि तेथील बाजारपेठांमध्ये रोजगाराच्या संधीच उपलब्ध नाहीयेत. त्यामुळे गावामधील प्रत्येक माणूस उठून शहरांकडे धावतोय आणि गावांमध्ये राहतंय ते कोण, तर ते म्हणजे म्हातारी माणसे. ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत झाली तर शहरांकडे होणारे स्थलांतर नक्कीच कमी होईल आणि देशाची ही अर्थव्यवस्था सुधारायला वेळ लागणार नाही. त्यामुळे ग्रामीण भागात छोट्या मोठ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर ग्रामीण विकासामुळे समाजातील आर्थिक विषमता कमी होऊ शकते आणि सर्वसामान्य लोकांचे जीवनमान सुद्धा सुधारू शकते. भारतामध्ये लोकसंख्या वाढ झपाट्याने होत आहे व आपल्या देशात पिकत असलेले अन्न लोकसंख्येच्या तुलनेत पुरेसे नाही. त्यामुळे बाहेरच्या देशातून अन्नाची आयात करण्यापेक्षा त्याच पैशांमध्ये भारतामध्ये वेगवेगळी पिके घेतली पाहिजेत. ग्रामीण भागातील लोकांना कृषी क्षेत्राबद्दल लक्ष घालण्यात प्रवृत्त केले पाहिजे. लोकांना नवीन तंत्रज्ञान आणि आधुनिक शेतीच्या पद्धतीविषयी प्रशिक्षण देऊन त्यांना प्रोत्साहित करून कमी व्याजदरावर कर्ज उपलब्ध करून दिले पाहिजे, जेणेकरून ते आधुनिक तंत्रज्ञान आणि शेतीसाठी लागणाऱ्या साधनांची खरेदी करतील व चांगले पीक घेतील. त्याचबरोबर शेतकऱ्यांना थेट बाजारपेठेत आपले उत्पादन विकण्यासाठी संधी दिली पाहिजे, म्हणजेच त्यांना योग्य मोबदला मिळेल. त्यामुळे प्लीज माननीय मोदीजी, अशा प्रकारे विचार करून सुद्धा ग्रामीण भागामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. या प्रकारे निश्चितच ग्रामीण भागाचा विकास होऊ शकतो. अँड नंबर फाईव्ह, सामाजिक न्याय आणि गरज. प्रत्येक व्यक्तीला समान हक्क आणि समान संधी मिळणे गरजेचे आहे. या इमेजेस पाहून तुम्ही स्वतः विचार करा की खरंच आपल्या देशामध्ये लोकांना समान हक्क आणि समान संधी मिळत आहे का? आपण आपल्या संविधानाप्रमाणे म्हणतो तर आहोत की सर्वांना कायदा हा समान असला पाहिजे, बट असं होत नाहीये. धर्म, जाती, समाज, गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष, त्याचबरोबर राजकारण अशा अनेक गोष्टींमध्ये आपल्या देशात भेदभाव केले जातात. यामुळे लोकांमध्ये ताणतणावाचे वातावरण आणि एकमेकांबद्दल मनामध्ये हिंसा निर्माण होत आहे. कदाचित या सर्व गोष्टी भविष्यामध्ये धोकादायक असू शकतात. अनुसूचित जाती जमाती, गरीब व इतर वंचित वर्गांना प्रगतीची संधी मिळत नाही. यामुळे असमानता आणि गरिबी वाढतच जाते. त्यामुळे त्यांना शिक्षणाच्या संधी, रोजगार, आरोग्य, त्याचबरोबर त्यांना अन्नधान्याची सोय आणि निवासस्थाने यांसारख्या सुविधांचा त्यांना लाभ घेता येईल यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर एखाद्या सामान्य माणसावर अन्याय होत असेल तर त्याला न्याय मागण्यासाठी भीक मागावी लागली नाही पाहिजे. समान हक्क हा सर्वांनाच मिळाला पाहिजे.
हे सर्व झाले मानवी अधिकारांबद्दल, परंतु त्या प्राण्यांनी, त्या पक्ष्यांनी आणि त्या निसर्गाने अशा कोणत्या चुका केल्या आहेत ज्यामुळे त्यांना आजपर्यंत फक्त आणि फक्त अत्याचारच सहन करावा लागत आहे? त्यांचाही काहीतरी अधिकार आहे, त्यांचाही काहीतरी हक्क आहे आणि त्यांचेही काहीतरी या जगामध्ये अस्तित्व आहेच. मग त्यांना याचा न्याय मिळालाच पाहिजे. आजच्या जगामध्ये प्राणी, पक्षी आणि इतर जीवांचे अस्तित्व नाहीसे होत चालले आहे. बऱ्याच भागांमध्ये प्राण्यांची, पक्ष्यांची तस्करी होत आहे, त्यांची शिकारही केली जात आहे. त्याचबरोबर पर्यावरणालाही दूषित करण्यामागे आपलाच हात आहे. त्यामुळे प्लीज माननीय मोदीजी, आपल्या देशामध्ये अस्तित्वात असलेल्या प्रत्येकाला न्याय हा मिळालाच पाहिजे आणि यासाठी प्रयत्न करणे हे सर्वांचेच कर्तव्य आहे असे मला वाटते. तुम्हाला काय वाटते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अजून कोणत्या गोष्टींवरती विचार करणे महत्त्वाचे आहे हे सुद्धा सांगा. I hope ह्या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला समजलाच असेल. आता तुम्ही ठरवा की असे बदल होणे गरजेचे आहे की नाही, त्याप्रमाणे त्या व्हिडिओला शेअर करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.